नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे ऋषीपंचमी. आपले जे ऋषीमुनी होऊन गेले त्या ऋषीमुनीच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या ऋण व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येत असतो, ऋषीपंचमी. तर या ऋषीपंचमीला कशी पूजा करावी सकाळच्या शॉर्ट्समध्ये तर आपण बघितलंच. म्हणजे या दिवशी उपवास पकडावा, स्त्रियांनी करायचे हे व्रत असते. या दिवशी सकाळी लवकर उठून उपवास करून आणि कंदमुळे खावे लागत असतो. उपवास सकाळपासून करावा लागत असतो आणि सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर आपल्याकडे पूर्वेकडे तोंड करून समोर एक पाट ठेवून त्यावर एक शुभ्र वस्त्र टाकून 9 सुपाऱ्या मांडाव्या लागत असतात आणि त्यांची ऋषीमुनी म्हणून पूजा करावी लागत असते. तर ती पूजा सकाळी करून झाली. पण हे सप्तऋषी कोण होते, त्यांनी कोणते कर्तव्य केले, कोणते कार्य केले, त्यांच्याबद्दलच्या माहितीचा आपण आजचा हा व्हिडिओ घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ हे आपले मूळ ऋषी होऊन हे सर्व ऋषी आपले मूळ कुलगोत्र ऋषी आहेत. तर या सप्तऋषींमधले सर्वात पहिले ऋषी हे कश्यप ऋषी होते. कश्यप ऋषींच्या पत्नीचे नाव अदिती होते. अदिती नावाच्या पत्नीपासून देवांची उत्पत्ती झाली असे म्हणतात आणि दिती नावाच्या पत्नीपासून असुरांची उत्पत्ती झाली असे म्हणतात आणि उरलेल्या बाकींच्या पत्नीपासून प्राणीमात्रांची उत्पत्ती झाली असे सांगण्यात. सप्तऋषींमधले दुसरे ऋषी हे अत्री ऋषी. तर अत्री ऋषी हे श्री त्रेतायुगातील ऋषी होते. तर त्रेतायुगामध्ये श्री राम, लक्ष्मण आणि सीता यांना वनवासात असताना ते अत्री ऋषीच्या आश्रमात राहिले होते आणि अत्री ऋषींची पत्नी ही अनुसया होती. तर भगवान श्री दत्तात्रय हे अत्री ऋषी आणि अनुसयांचे पुत्र होते. तर ह्या सप्तऋषींमध्ये मधले तिसरे ऋषी हे भारद्वाज ऋषी. तर भारद्वाज ऋषी यांचा मुलगा द्रोणाचार्य होता. भारद्वाज ऋषींनी आयुर्वेदासह अनेक ग्रंथांची रचना केली आहे. या सप्तम ऋषींमधले चौथे ऋषी हे विश्वामित्र ऋषी. तर विश्वामित्र ऋषी हे यांनी गायत्री मंत्राची रचना केली आणि विश्वामित्र ऋषी हे राम आणि लक्ष्मण यांचे गुरु होते. तर विश्वामित्र ऋषी यांनी श्रीराम आणि लक्ष्मण यांना सीतेच्या स्वयंवरात नेले होते. एकदा विश्वामित्र ऋषी हे तपश्चर्या करत असताना मनेकाने यांची तपश्चर्या मोडली होती. या सप्तऋषींमधले पाचवे ऋषी हे गौतम ऋषी. तर गौतम ऋषींची पत्नी ही अहिल्या होती आणि अहिल्याला गौतम ऋषींनी ऋषींच्या शापाने दगड बनवले होते. तर प्रभू श्री रामचंद्रांच्या कृपेने अहिल्या ही मूळ रूपात आली होती.
या सप्तऋषींमधले सहावे ऋषी हे जमदग्नी ऋषी होते. तर परशुराम हा जमदग्नी ऋषी आणि माता रेणुकाचा पुत्र होता. तर पित्याच्या सांगण्यावरून परशुरामाने माता रेणुकेचे शिर कापले होते. तर या कृत्यावरून जमदग्नी आपल्या पुत्रावर प्रसन्न झाले आणि त्याला वर मागण्यास सांगितले. तर परशुरामाने आपल्या माता रेणुकेचा प्राण वापस मागितले. तेव्हा जमदग्नी ऋषींनी माता रेणुकेला तिच्या जिद्दीच्या बळावर जिवंत केले होते. या सप्तऋषींमधले सातवे ऋषी हे वशिष्ठ ऋषी. तर वशिष्ठ ऋषी हे त्रेतायुगातील राजा दशरथांचे मुले राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या चार मुलांचे गुरु होऊन गेले. हे असे आपले ऋषी. अशा प्रकारे आपल्या या ऋषींची माहिती होती. तर भरपूर कोणाचे कश्यप गोत्र असते, कोणाचं वशिष्ठ गोत्र असते. अशा प्रकारे हे ऋषी आपले गोत्र बनून गेले. तर या ऋषी पंचमी निमित्त आपल्या या गोत्राची आणि आपल्या या ऋषींची माहिती आपल्याला असणे आवश्यक होते. त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे आणि या व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघा, आपल्या नातेवाईकांना शेअर करा. आपल्या ऋषींच्या स्मृतिप्रित्यर्थे आपण उपवासही पकडा, पूजाही करा आणि ही माहितीही जाणून घ्या. माहिती जर आवडली असेल तर आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.